नमस्कार, माझा संघर्ष आणि मी या कार्यक्रमात मी अनघा मोडक तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. एकदा आपण ठरवलं की जिंकायचंय की जिंकता येतच, असंच ठरवलेल्या एका कलंदर मित्राशी आज आपण गप्पा मारणार आहोत. काय आहे त्याचा प्रवास बघूया.
तो क्रिकेट खेळतो आणि तो स्विमिंगही करतो आणि या सर्व खेळांमध्ये त्यानं भरघोस यश देखील मिळवलंय. कमरेखालचं सारं शरीर निकामी असूनही तो त्याचं आयुष्य हसत खेळत जगतोय. आश्चर्य वाटलं ना? पण मुंबईच्या सांताक्रूज परिसरात राहणाऱ्या त्या जिद्दी युवकाचं नाव आहे राहुल रामगुडे. राहुलनं आजवरच्या आयुष्यात अशक्य ते शक्य करून दाखवलंय. तो दीड वर्षाचा असताना त्याला ताप आला आणि त्यातूनच पोलिओ होऊन त्याचं कमरेखालचं शरीर निकामी झालं. त्या परावलंबी आयुष्यातून बाहेर पडण्यासाठी राहुलनं पहिल्यांदा स्विमिंग शिकायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यानं आपल्या कामगिरीनं सगळ्यांनाच दखल घ्यायला लावली. आज राहुल आंतरराष्ट्रीय व्हीलचेअर क्रिकेटमध्येही भारताचं प्रतिनिधित्व करतोय. या सगळ्या गोष्टी करत असताना आपली आर्थिक बाजू भक्कम करण्यासाठी तो नोकरीही करतो. राहुलच्या या जिगरबाज व्यक्तिमत्वामुळं भविष्यात तो नक्कीच आपली सारी स्वप्न साकार करेल यात शंका नाही.
आपल्याकडे आज आलाय राहुल रामगुडे. राहुल हाय, कार्यक्रमात तुझं खूप मनापासून स्वागत.
हाय. Thank you. धन्यवाद. <chuckles>
वाळूत तू पाय घट्ट रोवून बसायचास, घरातच तुला सतत थांबावं लागायचं किंवा अशा अनेक अडचणी लहानपणापासून, तर ते सगळं आयुष्य कसं होतं?
हं. ओके. अ, लहान प पणी कुठेही जायचं आहे, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, तर त्यावेळी साधन म्हणजे फक्त टॅक्सी आणि रिक्षा. कारण की पब्लिक ट्रान्सपोर्ट, ट्रेन किंवा बस जे आहे ते आमच्यासाठी व्हीलचेअर युजरसाठी ॲक्सेसिबल बिलकुल नाही आहे.
हम्म. बरोबर.
आणि जरी जायचं असेल तरी कुणाला तरी सोबत घेऊन जा आणि मदत घ्या आणि तर जायला लागायचं. त्यामुळे त्या मुव्हमेंटवर माझे खूप रिस्ट्रिक्शन आलेले.
हम्म.
पण माझी मैत्रीण, माझी माझी बाईक आहे, ती माझ्या आयुष्यात आल्यानंतर कुठेही जाताना मला काही विचार करायला लागायचा नाही, की मी उठलो, बाईकवर बसलो आणि निघालो.
हम्म.
सो त्यामुळे एक इंडिपेंडन्स मला त्या बाईकमुळे आला.
हम्म.
आणि स्कूल अ, शाळेपासून म्हणजे मी पहिली ते चौथी ही अपंगांची शाळा त्याच्यामध्ये होतो आणि चौथी ते दहावी शिक्षण मी नॉर्मल शाळेमध्ये कंप्लीट केलं.
हम्म. पण त्या शाळेत जेव्हा तू लहानपणी शिकत होतास अपंगांच्या शाळेत, तेव्हा तू एक खूप छान गोष्ट गप्पा मारताना सांगितलीस की त्या शाळेने तुला उभं राहायला शिकवलं तुझ्या पायावरती, तर ते कसं होतं?
हं. हं. हो, हो. हां, ती पहिली ते चौथी S S C day school सांताक्रूझला जी शाळा आहे त्यात होतो मी.
हम्म.
अपंगांसाठी ती स्पेशली शाळा आहे.
हम्म.
सो त्या शाळेमध्ये अभ्यासावरती फोकस होताच, पण त्याचबरोबर आपल्या अपंगत्वावर मात करून तुम्ही काही गोष्टी कशा करू शकता डे टू डे लाईफमध्ये, तर त्यावर त्यांचा जास्त फोकस होता.
हम्म.
सो त्यानिमित्ताने माझी स्विमिंगची ओळख झाली, वेगवेगळ्या एक्स एक्सरसाइजची ओळख झाली आणि व्हीलचेअर कशी वापरावी, बसमध्ये कसं बसावं, रिक्षात कसं बसावं आणि हे सर्व गोष्टी मला त्या शाळेत शिकवल्या गेल्या.
हं. बरोबर. पण या सगळ्या गोष्टी जेव्हा तू शिकत होतास, हा भाग एकीकडे, आणि त्याच्यानंतर पुढच्या माध्यमिक शाळेत गेलास, ती शाळा होती नॉर्मल स्कूल, बरोबर?
हो, हो.
पण त्या शाळेमध्ये हे सगळे खेळ तुला खेळता येत असून सुद्धा तिथे खेळू दिले नाहीत, तर त्यावेळेला मनात काही वेगळं द्वंद्व सुरू होतं, काय होतं?
हो. अ, खेळू दिले नाही असं नाही म्हणता येणार, पण मी पार्टिसिपेशन करताना एक इक्वॅलिटी असते ती नव्हती आणि ती जाणवत होती.
हं.
आणि जेव्हा खेळ खेळतो त्यात कॉम्पिट कॉम्पिटिशनही हवीच, त्याशिवाय खेळ खेळायला मजा येत नाही. त्यामुळे ते खेळ माझे मागे पडले. मी बाकी इतरत्र माझ्या घरी गेल्यानंतर मित्रांसोबत क्रिकेट असो किंवा बॅडमिंटन असो, व्हॉलीबॉल असो, तर ते खेळ माझे चालू होते त्या शाळेमध्ये.
तू लगोरीपासून साखळीपर्यंत सगळे खेळ खेळायचास लहानपणापासून, कसे खेळतोस?
हो, मी ॲक्चुअली व्हीलचेअर खूप लेट वापरायला सुरुवात केली. मी एक स्केटबोर्ड माझा तिसरीत असताना बनवून घेतला.
हं.
एका मित्राने मला आयडिया दिली की तू असं वापरू शकतो. सो त्यावर मी हमखास सर्व खेळ म्हणजे लगोरी, व्हॉलीबॉल झाले, तुम्ही जे खेळ नॉर्मल मुलं खेळतात त्या वयात दहा बारा वर्षाच्या ज्या वयात असतात, तर ते सगळे खेळ मी खेळायचो माझ्या कॉलनीमध्ये.
हे सगळे खेळ खेळत असताना एक पालक म्हणून आई वडिलांना निश्चित काळजी असते, पण त्यांनी उगाच तुझे कधीही लाड केले नाही, तर तुला अतिशय स्ट्रॉंग बनवलं. तर ही सगळी प्रक्रिया, ही सगळी प्रोसेस आठवतेय?
हो, म्हणजे लहान असताना जेव्हा मला पोलिओ झाला दीड वर्षाचा असताना, तर पोलिओ झाल्यानंतर अनेकांना भीती असते की आपल्या पाल्याच्या किंवा मुलाचे पाय वाकडे तिकडे होतील.
हं, हं.
सो त्यासाठी माझी आजी आणि आई एक ड्रम आणायचे, त्यात वाळू भरायचे आणि त्यात माझे पाय रुतून एक तीन ते चार तास ते सरळ राहावे यासाठी त्यांनी मेहनत घेतली.
बर. हे कितव्या वर्षी आणि?
हे मी दोन तीन वर्ष असताना, चार पाच वर्षापर्यंत हे चालू होतं की पाय वाकडे होऊ नये त्यासाठी.
पण काय त्रास व्हायचा तेव्हा, कसं सगळं सहन करायचास?
त्यामुळे हां, तो खूप वाळू गरम व्हायची थोड्या वेळाने, तर त्यामुळे थोडेफार चटके बसायचे. माझ्या पायाला दोन तीन खुणा पण आहेत त्या चटके आणि चिमटे बसल्याचे.
हं, हं.
एक लाकडी पट्टी असायची, त्यावर पाय बांधले जायचे आणि ते रुतून ठेवायचे पूर्ण.
बापरे.
पण ती त्यावेळी केल्यामुळे माझे आता पाय जरी काही त्यांच्यात ताकद नसली तरी ते एकदम सरळ आहेत त्यामुळे.
हं, हं, हं. वा.
आणि वडिलांचं पण तसंच होतं की थोडं मोठं झाल्यानंतर की तू बाहेर पड, तू खेळ, घरात ब बसू नको, तुला वाटेल ते खेळ, पड वगैरे आपण करू, काही हरकत नाही. सो अशा प्रकारे लहानपणापासून घरातून छान सपोर्ट होता की तू खेळ म्हणून.
मला मुख्यतः विचारायचं की पहिल्यांदा स्विमिंग इतकं घाबरायचास तू स्विमिंगला की पाण्यात पडल्यानंतर रडायला लागायचास, तिथपासून आज गोल्ड मेडल जिंकण्यापर्यंत, तर त्याविषयी सांग ना.
हो. <laughs> हो, स्विमिंगची सुरुवात ही त्या अपंगांच्या शाळेमधूनच झाली.
हं, हं, हं.
स्विमिंग एक चांगलं व्यायाम आणि एक्सरसाइज म्हणून ओळखलं जातं. सो त्यामुळे सर्व मुलांना ते शाळा स्वतःहून घेऊन जा स्विमिंगला घेऊन जायची दादरला महात्मा गांधी पूलवरती.
हं.
पण सुरुवात जेव्हा झाली तेव्हा नाही आवडत, एक तर भीती वाटायची पाण्याची. त्यामुळे आम्ही मग शाळेत जेव्हा जो तास असायचा स्विमिंगचा, तर बेंच खाली लप, बाथरूममध्ये जाऊन लप, तो असं खूप करायचो.
हं.
मग त्यानंतर हळूहळू सुरुवात झाली. आधी फ्लोट बांधला की बुडू नये म्हणून.
हं.
आणि मग त्याप्रमाणे त्यांनी शिकवली. म्हणजे आता लोक मला विचारतात तू स्विमिंग कधी शिकला, ॲक्च्युली मला आठवत नाही, कारण की मी दुसरी तिसरीत असताना चांगला पोहायला लागलेलो, पण ते शाळेनी जबरदस्ती केली एक्सरसाइज करा म्हणून ॲटोमॅटिक आलं ते.
वा.
म्हणजे असं मला आठवत नाही की मी असं शिकलो म्हणून.
हम्म. पण कॉम्पिटिशन्स करायच्या आहेत, त्या स्पर्धा खेळायच्या आहेत आणि आता स्विमिंग हे तुझं कदाचित पुढचं करिअर असू शकतं असा विचार सगळ्या डोक्यात तुझ्या होता.
येस.
ही सगळी प्रोसेस केव्हापासून?
कॉम्पिटिशनकडे वळलं, एक मी जॉब करत होतो, तर त्याच्यामध्ये एक माझा फ्रेंड होता, तर तो स्विमिंग कॉम्पिटिशन, तोही हँडिकॅपच होता, तर तो कॉम्पिटिशन भाग घ्यायचा.
हम्म. हम्म.
सो त्याच्या थ्रू मला कळलं. मग मी फेसबुकवरती सर्च केलं की कसं करतात, यूट्यूबवर व्हिडिओ बघितले की कशी कॉम्पिटिशन होते. सो मार्च दोन हजार पंधराची गोष्ट आहे ही. तेव्हा कॉम्पिटिशन होती मुंबईमध्ये, एक स्टेट्स गेम्स होते, तर पूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळे कोल्हापूर, सांगली वगैरे वेगवेगळ्या टीम्स येऊन पार्टिसिपेट करणार होते.
हम्म.
सो मी तिथे मुंबई थ्रू एक फॉर्म भरला आणि एक जॅनच्या एंडला मी सुरुवात केलेली प्रोफेशनल स्विमिंग करायचे म्हणून एक प्रॅक्टिस करायला, आणि मार्चच्या एंडला मी त्या कॉम्पिटिशनमध्ये गोल्ड मेडल जिंकलेलं फर्स्ट माझं.
हम्म. हम्म. क्या बात है. म्हणजे दोन महिन्यामध्ये तुला या सगळ्या सरावातनं सुवर्ण पदकापर्यंतची कामगिरी करता आली आणि सगळ्यात उत्कृष्ट गोष्ट ही आहे की सात सुवर्ण पदकं माझ्या मते तू आतापर्यंत मिळवलीस.
हो. हो आता, हो आता हो
तुझं स्वप्न आहे ना दहा पदकं किंवा त्याच्यापेक्षा जास्त.
दहा तरी, हो हो दहा तरी याच वर्षी जी स्टेट होईल आता त्यात जिंकायचा पूर्ण प्रयत्न असेल माझा.
हम्म. क्या बात आहे. आमच्या शुभेच्छा आहेतच, तर तू त्या जिंकशीलच.
Thank you. हो.
पण ज्या वेळेला स्विमिंग चालू होतं त्या बरोबरीने तू जॉब सुद्धा करत होतास.
हो.
ते जॉब सुद्धा व्हरायटी जॉब तू केलेले आहेस.
हो.
काय काय केलंस आणि त्याच्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी तुला आल्या होत्या, तर त्याविषयी सांग ना.
राईट. बारावी पास केली आणि मग मुंबई युनिव्हर्सिटीपासून मी ग्रॅज्युएशन करायचा प्रयत्न सुरू केला त्याच्यामध्ये.
बरोबर.
सो ते केल्यानंतर मग दोन एक वेळा केटी लागली वगैरे, मग नंतर मी जॉब शोधायचा प्रयत्न केला, पण स्टील जसं कॉलेजचा प्रॉब्लेम होतो, ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम असतो, तसं जॉबमध्ये पण एक्सेसेबल वर्क प्लेस असणं, ऑफिस असणं हेही खूप कठीण आहे. तर मी शोधता शोधता मला एक युरो एबल म्हणून चेंबूरला आहे, नॅशिओ संस्था त्यांनी चालवतात, युरेका फोर्ब्सचं कॉल सेंटर आहे, जे स्पेशली आमच्यासाठी लोकांसाठी डिझाईन केलं गेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे पूर्ण ऑफिस एक्सेसेबल आहे, तुमचं वॉशरूमपासून तुमचे कॅफेटेरियापासून ते वर्क प्लेसपर्यंत.
हम्म, हम्म. हम्म.
सो तिथे मी जॉईन केलं, पण तेही मी होतो राहायला सांताक्रूझला, ऑफिस होतं ते चेंबूरला, आणि मग त्यांच्या ट्रेनिंगसाठी मला ऑटोनी जावं लागायचं.
हम्म.
सो मी एक तीन चार महिने तिथे ट्रेनिंग घेतली, पण मग सेम ट्रॅव्हलिंगचं ह्याच्यामुळे मला जी सॅलरी यायची त्याच्या अधिक पैसे माझ्या ट्रॅव्हलिंगमध्ये जायचे.
हम्म. राहुल बरोबर चालू असणाऱ्या इंटरेस्टिंग गप्पा आपल्याला अशाच चालू ठेवायच्या आहेत, पण तोपर्यंत घेणार आहोत एक छोटीशी विश्रांती आणि त्याच्यानंतर पुन्हा भेटूया माझा संघर्ष आणि मी या कार्यक्रमात.
संकटावर सहज मात करणाऱ्या सिकंदरांची आणि आयुष्य मनमुराद जगणाऱ्या कलंदरांची गप्पा, अर्थात माझा संघर्ष आणि मी या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. झटकन आपल्याला कळू शकतं पण समोरच्याला ती गोष्ट लक्षात येईल असं होत नाही.
हं. हो.
नेमक्या काय काय अडचणी येतात तर त्याविषयी सांगशील आणि काय केलं पाहिजे सर्वसामान्यांनी सुद्धा किंवा इतरांनी आज विचार करताना सुद्धा, मग ते सरकार असेल किंवा महापालिका असतील.
राईट. हो. अ, त्यासाठी ॲक्चुअली मी प्रयत्न करतो आहे की लोकांचे जिथेही आम्ही जातो, रेस्टॉरंट झालं किंवा ऑफिस प्लेस किंवा जिथे इंटरव्ह्यू असेल, तर तिथे रॅम्प मिनिमम बांधला गेला पाहिजे, अगर जे जर स्टेप्स असतील तर. कारण की काही लोकं म्हणतात आमच्याकडे लिफ्ट नाही, आमचं ऑफिस पूर्ण ॲक्सेसेबल आहे, पण पार्किंग टू तुमच्या लिफ्टपर्यंत येण्यासाठी चार सीढ्या असतात.
हं.
सो त्याला ॲक्सेसिबिलिटी नाही म्हणत.
बरोबर.
की जर एखादा व्हीलचेअरला इंडिपेंडन्सनी याय इंडिपेंडेंटली यायचं असेल तुमच्या ऑफिसमध्ये तर तो तसा नाही येऊ शकत. सो रॅम्प बांधणे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर वॉशरूम्स वगैरे असतात किंवा एंट्री प्लेस, दरवाजे जे असतात ते एवढे मोठे असावे की आरामात एक जण व्हीलचेअर घेऊन त्यात जाऊ शकतो. किंवा लिफ्ट जे असतात ते पण एवढं मोठं असावं की व्हीलचेअर आत जाऊन ती फिरून आम्ही बटन दाबू शकतो जर एकट्याला जाणं झालं तर.
हं, हं.
सो मेन तेच कारण की रॅम्प खूप गरजेचे आहेत. जे आता नवीन जे बिल्डिंग बनतात त्यात बऱ्यापैकी आहेत, पण जुन्या ज्या बिल्डिंग आहेत तिथे बांधणं खूप गरजेचं आहे.
हं.
सो मी घरापासून सुरुवात केली. मी एल आय सी स्टाफ क्वार्टर्समध्ये राहतो, तर तिथे मी एल आय सीला एक लेटर पाठवलं पप्पांच्या थ्रू की मी असं असं आहे, व्हीलचेअर युजर आहे, माझ्या स्टेप्स आहेत तीन घराच्या एंट्रन्सच्या, सो तिथे मला रॅम्प बांधून द्यावा.
हं. हं. हं.
सो तीन महिने गेले, पण मी फॉलोअप घेतला, तिकडच्या लोकांशी बोललो, पण आज माझ्या घरी तो रॅम्प मी बांधून घेतला आहे. त्यामुळे मी सुरुवात माझ्या घरापासून केली की ॲटलिस्ट माझं घर तरी जेव्हा माझे मित्र वगैरे येतात व्हीलचेअरवर ते आरामात माझ्या घरी यावे आणि मलाही प्रॉब्लेम नसावा ये जा करण्यासाठी.
वाह! हं.
सो असे छोटे छोटे प्रयत्न सर्वांनी केले तर ते होऊ शकतं.
निश्चित. तू तुझ्या घराविषयी सांगितलंस, अशा घरात काही वेगळ्या गोष्टी तू केलेल्या आहेस का की जेणेकरून तुला वावरणं सोपं जातं, असं काही आहे?
हो, म्हणजे मी घरात व्हीलचेअर वापरत नाही, स्केटबोर्डच वापरतो जास्त, कारण की लहानपणापासून त्यावर कम्फर्टेबल आहे मी. सो लाईटची बटणं वगैरे ते मी खाली करून घेतली आहेत. नंतर माझा कॉम्प्युटर जे वर्क स्टेशन आहे ते मी खाली माझ्यासाठी प्रॉपर करून घेतलं खाली.
हं, हं.
आणि छोट्या मोठ्या ॲडजस्टमेंट कराव्या लागतात. म्हणजे आम्ही मी स्वतःला डिसेबल न म्हणता डिफरंटली एबल म्हणतो.
वाह! क्या बात है.
सो त्या डिफरंटली एबलसाठी काही गोष्टी डिफरंटली कराव्या लागतात. सो तो प्रयत्न असतो.
शंभर टक्के.
प्रत नाही घरी नाही, प्रत्येक ठिकाणी. म्हणजे स्विमिंगला जातो तिथेही काही गोष्टी चेंज करून स्वतःच्या पद्धतीने करतात.
हं.
क्रिकेटसाठी जे गोष्टी लागतात त्याही अशा पद्धतीने केलेल्या आहेत.
आणि आता तू क्रिकेट खेळतोयस, आत्ता नुकताच खेळून आलायस फायनल, तर तो सगळा अनुभव.
हो हो मी हां, क्रिकेट तर लहानपणापासून, स्केटबोर्डवर तर लहानपणापासून खेळतो, पण व्हीलचेअर क्रिकेटची सुरुवात ही दोन हजार सतराच्या सुरुवातीला मला कळलं की असे स्पोर्ट्स होत आहेत.
हं.
यू पीमध्ये हे जास्त प्रमाणात सुरुवात झालेली स्टार्टिंगला.
हं, हं.
सो मी ते यूट्यूबवरती बघितले, फेसबुकवरती बघितलं आणि माझा मग टेनिस बॉलने जो नॉर्मल सराव आहे तो मी व्हीलचेअरवरती सुरू केला.
हं.
त्यानंतर मुंबईमध्ये रमेश सरतापे म्हणून जे इंडियन व्हीलचेअर क्रिकेटचे कॅप्टन आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि त्यां त्यांनी माझी ट्रायल घेतली, व्हिडिओ शूट केले आणि ते आमची जी ऑर्गनायझेशन आहे डिसेबल स्पोर्टिंग सोसायटी म्हणून, जी आग्र्यावरून ऑपरेट होते, सो त्यांना पाठवले.
हं. बर. हं.
आणि डिसेंबर दोन हजार सतराला नेपाळची टूर होती भारताची व्हीलचेअर क्रिकेटची, सो त्यात माझं सिलेक्शन झालं.
हं. वा.
सो तेव्हापासून हा एक छान प्रवास सुरू झाला. आणि आत्ताच आम्ही कोल्हापूरला एक मॅच खेळून आलो बांगलादेश विरुद्ध, मुंबईमध्ये दोन मॅचेस झाल्या, नंतर उत्तराखंड रुद्रपूरला गेलो, तिकडेही मॅच खेळून आलो.
हं.
आणि आत्ता पावसाळा सुरू होईल म्हणून क्रिकेट थोडं बंद होईल, पण त्यानंतर ऑक्टोबरपासून पुन्हा टूर्स आणि सर्व सुरू होतील.
हं, हं. हे क्रिकेट थोडं वेगळ्या प्रकारचं आहे, त्याचे रूल्स थोडे वेगळ्या प्रकारचे असतात, तर त्याविषयी सांग ना.
हो, म्हणजे व्हीलचेअरवर असल्यामुळे थोडे रूल्स चेंज केले आहेत. म्हणजे नॉर्मल पिच जो असतो तो बावीस यार्डचा असतो, क्रिकेटसाठी तो सोळा किंवा अठरा यार्डचा असतो. आणि नॉर्मल क्रिकेटची बाउंड्री जी असते ती सत्तर ते पंच्याहत्तर असते, आमची पंचेचाळीस ते पन्नास असते.
हं.
आणि बाकी almost four six L B W ते रूल सर्व सेमच आहेत. फक्त छोटे मोठे व्हीलचेअरचं टायर पुढे गेला तर नो बॉल असतो, किंवा व्हीलचेअरच्या मागच्या टायरला बॉल लागला अर्धा टायर सोडून तर वाईड असतो. आणि असे छोटे मोठे चेंजेस आहेत, असे बरेच आहेत, पण प्रत्येक सांगता नाही येणार, पण आहेत, पण त्याप्रमाणे खेळतो. पण एक जेव्हा जेव्हा लोक बघतात, म्हणजे आता मी स्वतः कधी डावी मारत नाही व्हीलचेअर, अजून माझी हिंमत नाही झाली तेवढी, पण माझे काही मित्र आहेत ते फिल्डिंग करताना व्हीलचेअरवरून अक्षरशः डावी मारतात, जसे जॉन्टी रोड्स किंवा आपले जे युवराज सिंग वगैरे फिल्डर आहेत तसे.
ओ बापरे.
सो मी आव्हान करेल लोकांना की नेक्स्ट टाइम मुंबईमध्ये जेव्हा असेल तेव्हा मी माझ्या फेसबुकवरती किंवा सर्व कळवेल, तर नक्की तुम्ही पाहायला या ते.
ह्या सगळ्या खेळाबरोबरीने तू दोन गोष्टी विलक्षण केलेल्या आहेस. एक स्कुबा डायव्हिंग आणि दुसरं वॉल क्लाइम्बिंग. हे काय आहे?
<laughs> म्हणजे स्विमिंगची आवड असल्यामुळे स्कुबा डायव्हिंग हे करणं थोडं सोपं गेलं ॲक्च्युली.
हं.
आणि ह्याचं क्रेडिट मी देवांशू गणत्रा म्हणून आहेत, जे एक ॲडव्हेंचर बियॉन्ड बाउंड्रीज म्हणून त्यांची संस्था आहे, जी आपल्यासारख्या लोकांना जे चालू शकत नाही किंवा डिफरंट लेवल आहेत सर्व, त्यांना ॲडव्हेंचरचा एक्सपिरियन्स देणे.
येस. हं. हं.
म्हणजे ही कॉन्सेप्टच वेगळी आहे. म्हणजे नॉर्मल लोक असेल, जो हँडिकॅप असेल तो घरी बसून असतो, टी व्ही बघणं किंवा इकडे तिकडे, पण त्यांना बाहेर पडावं आणि त्यांना एक्सपिरियन्स देणं ॲटलिस्ट हे आहे जगात, हे तुम्ही करा. सो त्या कॉन्सेप्ट खाली माझी पुन्हा फेसबुकवरती त्यांच्या ओळख झाली आणि त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन त्यांनी स्कुबा डायव्हिंगचं त्यांनी मुंबईमध्ये एक फेस्टिवल, अंडर वॉटर फेस्टिवल आहे, तो त्यांनी अरेंज केलेला फिनकिक ॲडव्हेंचर्सच्या थ्रू म्हणून.
हं.
हे दोन्ही स्कुबा डायव्हिंग समुद्र हवा, पण फिनकिक जे आहे ते पुण्यातलं आहे आणि पुणे आणि समुद्राचा काही संबंध नाही, पण तरी स्विमिंग पूलमध्ये ते स्टार्टिंगला लोकांना उतरवतात, बेसिक टेक्निक शिकवतात.
<laughs> हं, हं. तू वॉल क्लाइम्बिंग केलंयस, मला सगळ्यात जास्त जाणून घेण्याची उत्सुकता त्यासाठी की तू कसा चढलास?
हो, हाताच्या जोरावर ॲक्च्युली.
क्या बात.
पण त्यांनी पूर्ण रिग केलेलं की सेफ्टीसाठी, आणि मी केलं ते, पण मला ॲक्च्युली एवढं चांगलं जमलं नाही ते, पण ठीक आहे, एक एक्सपिरियन्स चांगला होता गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध जाणं.
हं. किती वीस फूट? आणि येस, आता तुझी मैत्रीण <laughs> जिच्यामुळे तू अनेक गोष्टी करतोस, जगनमित्र माणूस आहेस तू आणि तुला प्रचंड भटकायला आवडतं हे मला माहितीये.
<laughs> राईट राईट हो.
कुठे कुठे जातोस, कशी चालवतोस, काय करतोस?
नाही, आता तिला एक चार वर्ष झाली बाईकला घेऊन. त्यात एक बत्तीस तेहतीस किलोमीटर हजार किलोमीटर मी चालवली आहे जवळ, <laughs> म्हणजे मुंबईतल्या मुंबईतच एवढं फिरलो, नवी मुंबई वगैरे.
बापरे. हम्म.
आणि मी ते त्याविषयी बाईकविषयी बोलायचं झालं ना की त्यामुळे इंडिपेंडन्स जो मी म्हणतो, इंडिपेंडन्स तो त्यामुळे खूप आला मला. त्यामुळे मला खूप आवडतं बाईकवर. आणि माझी बाईक बऱ्यापैकी पॉप्युलर आहे, म्हणजे लोकांना राईड वगैरेसाठी मला एक दिल्लीवरून फ्रेंड आलेली, तिचा फोन आला की मुंबईत येते, मला बाईकवर बसायचं आहे तुझ्या म्हणून.
<laughs> क्या बात है.
म्हणलं एक छान वाटतं की लोकांना एक माझी ओळख झाली. म्हणजे काय काय जणांनी मोबाईलमध्ये सेव्ह राहुल ॲक्टिवा असं नाव सेव्ह केलं आहे माझं, की त्यांची ती ओळख झाली आहे माझी, तर छान वाटतं मला बाईकवर.
अरे वा, मस्त. तर शेवटचा फोन कॉल करायचा आहे आपल्याला.
ओके.
फोन तू अनेक जणांना करतोस, खूप गप्पा मारतोस, पण आज वेगळ्या तीन जणांपैकी तुला निवड करायची कोणाशी बोलायचंय.
Right. ओके.
तुझी जिवलग मैत्रीण असणारी तुझी ऍक्टिवा, तुझा स्केटबोर्ड का तुझी क्रिकेटची बॅट?
Okay. ओके, ठीक आहे.
कुणाला फोन करशील? म्हणजे गप्पा मारशील, भांडशील, काय करशील?
बघू, मी बोलतो फोनवर, तुम्ही ऐका. तू आयुष्यात येण्याआधी आयुष्य खूप शांत होतं, एका जागानी थांबलेलं, पण त्यामुळे मी खूप ॲक्टिव्ह झालो. आणि ॲक्च्युली मी स्टेटस टाकणार होतो तेव्हा की राहुल रामगुडे is active now on his Activa, पण ते नाही टाकता आलं. मी बोललो चला दाखवूया लोकांना, स्टेटस काय टाकायचा. पण खूप thank you, माझ्या आयुष्यात आली, खूप छान साथ देतेस मला, अशीच देत राहा. I know एकदा दोनदा आपले ॲक्सिडेंटही झाले, त्यात तुला एक फार इजा झाली, मला कमी इजा झाली, पण त्यावेळी तू मला सांभाळून घेतलंस, काही मोठी इजा होऊन दिली नाहीस. सो मला अशी साथ देत राहा, आपल्याला अजून खूप जग पाहायचं आहे, बस साथ देत राहा. Thank you, thank you so much.
So sweet. माझ्या मते ना तुझ्या ऍक्टिवावरनं तू सगळ्यांना ऍक्टिव्ह व्हा अशीच एनर्जी देत असतोस.
हो. <laughs> राईट.
सो तीच एनर्जी तुझ्यात कंटिन्यू राहू दे आणि जे करतोयस ते जास्तीत जास्त करण्याची खूप खूप शक्ती तुला देव देवो, अशीच बाप्पाचरणी मनपूर्वक प्रार्थना.
हो. येस. Thank you मला इथे बोलवल्याबद्दल. Thank you so much.
पुन्हा एकदा नवीन संघर्षाची कहाणी घेऊन नवीन भागात भेटणार आहोतच, पण आपण ठरवलंय ना तेच पुन्हा एकदा म्हणूया. रडायचं नाही, लढायचंय. लढताना सुद्धा हसायचंय, कारण आयुष्य खूप सुंदर आहे, अधिक सुंदर करायचंय. भेटूया नवीन भागात, पण तोपर्यंत तुम्ही मात्र बघत राहा ABP MAJHA.